म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील बनगरवाडी येथील सुपुत्र आणि सध्या पुणे येथील आयकर आयुक्त म्हणून कार्यरत असलेले डॉ. नितीन वाघमोडे IRS यांना दक्षिण पुण्यामध्ये वैचारिक देवाणघेवाणीचे व्यासपीठावर सन्मानपत्र ऐश्वर्य कट्टा पुरस्कार बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता देण्यात आला आहे. त्यांच्याबरोबर विशाल चोरडिया प्रोप्रायटर, प्रवीण मसाले चार्टर्ड अकाउंटंट, पूर्वा सोलंके यांनाही पुरस्कार देण्यात आला. यावेळी अप्पा रेणुसे मित्रपरिवार उपस्थित होते. यावेळी पराग पोद्दार, विलासराव भगणे, रवींद्र संचेती, युवराज रेणुसे, ॲडव्होकेट दिलीप जगताप, मधुकर कोठरे, सचिन डिबळे, शंकरराव कडू, नेमीचंद सोलंकी, सर्जेराव शिळीमकर, राजेंद्र भोर, संदीप फडके, अक्षय लिमण, महावीर डाकलिका, आकाश वाडघरे, काशीनाथ शेंडकर, हितेश तन्ना, मंगेश साळुंके, रोहित रेणुसे, समीर कुंभार, नितीन रांजणे, सुनील सोनवणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पुणे आयकर आयुक्त डॉ. नितीन वाघमोडे IRS यांनी शासकीय सेवेत उत्कृष्ट कार्य, पारदर्शकता आणि जनसामान्यांसाठी उपयुक्त उपक्रम राबवित उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या कार्यातील निष्ठा, प्रामाणिकपणा आणि जनसंपर्कातील सौहार्द या गुणांच्या आधारावर त्यांची निवड करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. पुरस्कार स्वीकारताना पुणे आयकर आयुक्त डॉ. नितीन वाघमोडे IRS यांनी आपल्या कार्याचा उद्देश नेहमीच समाजहित आणि लोकसेवा असल्याचं सांगितले. भविष्यातही अधिक उत्साहाने आणि जबाबदारीने कार्य करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या गौरवाबद्दल बनगरवाडी गावासह संपूर्ण माण तालुक्यात आनंदाचे वातावरण असून विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून डॉ. नितीन वाघमोडे IRS यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.